दुसरी सत्यशोधक विश्व धम्म परिषद रविवारी. भदंत एस. संबोधी थेरो, एस. पी. दीक्षित यांना धम्मसंगीती जीवनगौरव पुरस्कार जाहीर. कोल्हापूर. महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे सारा भारत बौद्धमय करण्याचे स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत तथागत बुद्धांच्या धम्मविचाराचा प्रसार व प्रचार करण्यासाठी बुद्ध जयंतीच्या निमित्ताने दुसऱ्या सत्यशोधक विश्व धम्म परिषदेचे रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर या ठिकाणी आयोजन करण्यात आल्याची माहिती धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा व परिषदेच्या निमंत्रक ॲडव्होकेट करुणा विमल यांनी पत्रकार परिषदेत दिली. लेखक व विचारवंत लक्ष्मण माळी यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या परिषदेचे उद्घाटन साहित्यिक व विचारवंत ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांच्या हस्ते होणार असून यावेळी आम्रपाली बुद्धविहार बुद्धवनचे प्रमुख भदंत एस. पी. संबोधी थेरो, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष एस. पी. दीक्षित यांना धम्मसंगीती जीवनगौरव पुरस्कार 2024 देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी ज्येष्ठ आंबेडकरवादी नेते प्राध्यापक शहाजी कांबळे, डॉक्टर नंदकुमार गोंधळी, ज्येष्ठ धम्म अभ्यासिका विजय कांबळे, सुप्रसिद्ध नेते व नाटककार किशोर खोबरे, ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक टी. के. सरगर, सामाजिक कार्यकर्त्या नीती उराडे यांची विशेष सन्माननीय उपस्थिती असणार आहे. सदर परिषदेत विश्वासराव तरटे कोल्हापूर, प्राध्यापक देवदत्त सावंत लातूर, चैताली पवार धुळे, प्राध्यापक सदानंद सुर्वे वाशिम, प्राध्यापक गुलाब साबळे वाशिम यांना राष्ट्रीय धम्मसंगीती पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. दुसऱ्या सत्यशोधक विश्व धम्म परिषदेत मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन परिषदेचे स्वागत अध्यक्ष आणि ज्येष्ठ कामगार नेते सुरेश केसरकर यांनी केले आहे. पत्रकार परिषदेला विश्वासराव तरटे, डॉक्टर नामदेव मोरे, आशा केसरकर, हंबीरराव तरटे, अरहंत मिंचेकर उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.